ही आहे डोला सिल्क, 369 रुपये.
मध्ये बघू शकता आपलं पदर किती छान कॉम्बिनेशन.
नारायणपेठ मध्ये.
नारायण पेटवाल सिल्क हे साडी वेअर केली आहे खूप.
ही आरीवर्क पैठणी, असं आरीवर्क ही आहे 629 रुपयाची साडी.
600चा पत्ता आहे बरोबर माधवनगर मध्ये. राधाकृष्णाच्या मंदिरापासून तुम्ही आला तर बरोबर सोमवार पेठ मध्ये हे आपलं राधाकृष्णाचं मंदिर आहे आणि त्याच्याच साईडला हे आपलं परिधान कलेक्शन याचं शॉप आहे. हाय, हॅलो, नमस्कार. राजश्री ब्लॉग या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलो आहोत परिधान कलेक्शन यांच्या शॉपला व्हिजिट देण्यासाठी. तिथे आपला आता बंपर ऑफर लागले आहे. प्रत्येक साडीवर तुम्हाला डिस्काउंट भेटणार आहे आणि अशा साड्या असेल ते आपल्या परिधान कलेक्शन मध्ये बघणार आहोत. चला तर आता आपण नेक्स्ट व्हिडिओला चालू करूया आणि त्यांच्या शॉपमध्ये कोणत्या कोणत्या साड्यावर बंपर ऑफर लागलेले आहे ते आपण बघूया. चला तर आपण शॉपला व्हिजिट देऊया. बघू शकताय आज किती मोठी गर्दी आहे. खरं म्हणजे इथं बंपर ऑफर लागलेला आहे. तुम्ही सुद्धा येऊ शकताय खरेदीला. व्हिडिओच्या स्क्रीनवर नंबर आणि कॅप्शन मध्ये पत्ता दिलेला आहे. लवकरात लवकर हरेप करा आणि खरेदीला या. ते बघू शकताय साड्यांचा स्टॉक किती आहे आपल्या इथं. कस्टमर पण आज भरपूर आले आहेत ताई दादा वगैरे खरेदी करण्यासाठी. यांच्या इथे फक्त साड्या नसून इथे आपल्याला ड्रेस मटेरियल, किड्स वेअर आणि आपले पायपुसणी वगैरे सर्व तुम्हाला एकाच ठिकाणी एकाच शॉपमध्ये भेटणार आहे. चला तर आपण पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये काय कलर कोणते कोणते आहेत आपल्या इथे. बघू, हे डिस्प्ले लावलेला आहे. त्यातले आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की यात कोणते कोणते कलर आहेत आणि त्यात किती टक्के डिस्काउंट आपल्याला भेटणार आहे. चला तर आपण पुढच्या फ्लोअरला जाऊया. लिच्ची सिल्क साडी ऑफरमध्ये आहे 249ला आणि नंतर बनारसी सिल्क साडी आहे ऑफरमध्ये 240ला. कांजीवरम पट्टू साडी आहे फक्त फक्त 449ला. चला तर लवकर खरेदी करा. आपण त्यांनी डिस्प्ले लावलेला आहे, कोणत्या साडीवर किती ऑफर आहे बघू शकता. प्रीमियम बनारसी साडी सिर्फ फक्त ऑफर 1070 रुपयाला तुम्हाला भेटणार आहे आणि वलकमल सिल्क साडी तुम्हाला ऑफरमध्ये फक्त 780 रुपयाला भेटणार आहे. प्रीमियम डिजिटल कॉटन साडी ऑफरमध्ये फक्त म्हणजे फक्त 650ला तुम्हाला भेटणार आहे. चला तर लवकर खरेदीला या आपल्या परिधान यांच्या साडी सिल्क शॉपमध्ये. तर व्ह्युअर्स, आपल्याला आज मनीषा मॅडम आपल्याला सर्व साड्या दाखवणार आहेत. तर मनीषा मॅडम, तुम्ही आम्हाला कोणती साडी दाखवणार आहात?
ही आहे डोला सिल्क, 369 रुपये.
मस्त डोला सिल्क. सुरुवातीची प्राइस काय?
ही आहे 550ची, तुम्हाला मिळणार 369ला.
कमी किमतीत आपल्याला छान पॅटर्न भेटतो बघा हे. आणि ह्यात कलर मध्ये आहेत. हे तुम्हाला आता सॅम्पल दाखवले आहे. यात भरपूर आपल्याला व्हरायटी भेटणार आहेत. लवकरात लवकर व्हिजिट करा शॉपला. मस्त. त्याचा पदर मॅडम.
वाव, हे पदर बघू शकताय तुम्ही, मस्त मस्त पदर आहे त्याच्या, कोयरी आहे त्याच्यावर छान आपली. आणि पीस आहे, ब्लाऊज पीसला असा काठपदर येणार. हे बघू शकताय, काठपदर असं येणार ब्लाऊज पीसला. आणि हे खूप छान असं डोला सिल्क साडी आहे. वाव, मस्त टिश्यू सिल्क मध्ये बघू शकता आपलं पदर किती छान कॉम्बिनेशन आहे. या कलरला ग्रीन कलर आपलं छान कॉम्बिनेशन झालंय. आणि ह्याचा ब्लाऊज पीस बघू शकताय तुम्ही, कोयरीमध्ये कॉन्ट्रास्ट असा मस्त छान आहे.
कॉन्ट्रास्ट.
कांबळे मॅडमनी साडी वेअर केलेली आहे, साडीवर साडी घातली त्यांनी, तरी पण किती छान अंगाबरोबर चापून बसलेली आहे मस्त. मॅडम कसं वाटते साडी, म्हणजे फुगते काय?
नाही, अजिबात फुगत नाही, एकदम कम्फर्टेबल सॉफ्ट सिल्क आहे, अंगाबरोबर चापून चुपून बसते.
प्राइस काय असेल?
फक्त 499 रुपये.
वाव, मस्त, फक्त 499 रुपयाला आपल्याला खूप छान साडी भेटणार आहे. बघू शकताय. हे बघा, मॅडमने आपले गडवाल सिल्क हे साडी वेअर केली आहे, खूप छान. हे जी पदर बघू शकताय तुम्ही, हे बघा पदर आणि ब्लाऊज पीस बघू शकताय, मस्त असा पॅटर्न आहे गडवाल सिल्क मध्ये. फक्त आपलं 699
99 रुपये,
फक्त आपलं 699 रुपये मध्ये.
99.
चला तर लवकरात लवकर खरेदी करा. कलर मध्ये आहेत हे तुम्हाला आता सॅम्पल दाखवले आहे, यात भरपूर आपल्याला व्हरायटी भेटणार आहेत लवकर.
ही आरीवर्क पैठणी, असा आरीवर्कचा भरलेला ब्लाऊज येणार त्याला, फक्त 1199 रुपयामध्ये.
फक्त 1199 रुपयाला बघू शकताय.
1199 रुपये,
आरीवर्क पैठणी आपली खूप छान कॉम्बिनेशन आहे कलरचा वगैरे. हे बघू शकताय, हे अशी एम्ब्रॉयडरी वगैरे येते ह्याच्यावर. हे जर तुम्ही बाहेर एम्ब्रॉयडरी करून घ्यायला गेला ना तर ह्याचा 2000 रुपये तुम्हाला एम्ब्रॉयडरीचीच प्राइस द्यावे लागणार.
2-3 हजार रुपये.
तर ह्या साडी बरोबर आपण बघू शकता ह्याचं ब्लाऊज पीस आणि आपले पदर आणि ही साडी कॉम्बिनेशन बघू शकताय, खूप छान आहे. एम्ब्रॉयडरी सुद्धा खूप छान केले, बारीक वर्क केले आणि त्याला टिकली सुद्धा आहेत, डायमंड सुद्धा त्याला खूप छान असे कॉम्बिनेशन दिसते वर्किंगला आपल्या मस्तच. त्याचा पानगळा वगैरे पण डिझाईन गळ्याचा वगैरे खूप छान आहे, हे बघू शकताय. हो, खूप छान वर्क केलेला आहे. हे बघा आपले मोर आहेत, मोराला आपले खूप छान असे वर्क केलेत बारीक डिझाईन मध्ये. आणि आपल्याला काठ सुद्धा येणार आहे त्यात, इथं वर्क करून खाली सुद्धा काठ मिळणार आहे आपल्याला ब्लाऊज पीसला. खूप छान आहे साडी, लवकरात लवकर घ्या, फक्त 1199 रुपयाला.
629 रुपयाची साडी. 29.
629 रुपयाची साडी.
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा येतोय.
वाव, मस्त. हे बघू शकताय पदर वगैरे खूप छान आपली कोयरी टाईप आहे. मस्त कोयरीमध्ये पूर्ण भरीव आहे साडी. हे बघू शकताय आपलं हे आता ब्लाऊज पीस किती छान कोयरीमध्ये आपल्या या साडीच्या काटाला मॅच झालेली आहे. किती छान बघा डिझाईन वगैरे. यात बारीक बारीक बुट्टे आहेत, आपल्याला आता व्हिडिओ मध्ये दिसणार नाही. यात बारीक बारीक बुट्टे आहेत. प्लेन आपला ब्लाऊज पीस नाहीये. हे बघू शकताय छोटे छोटे बुट्टे आहेत ह्याच्यावर. तर तुम्हाला ही साडी बघू शकताय, खूप छान असं आपलं कलर कॉम्बिनेशन आणि आपला पदर किंवा ब्लाऊज पीस खूप छान वाटतो. हे फक्त आपण डिस्प्लेला सॅम्पल म्हणून ठेवलं आहोत.
करते बोलायला तुझं सगळं
यांचा स्टॉक भरपूर आहे.
ही आहे नारायणपेठमध्ये.
नारायणपेठ मध्ये बघू शकता आपण.
नारायणपेठमध्ये आता नवीन डिझाईन आलेला आहे. आतमध्ये पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा येतोय.
वाव, मस्त बघू शकताय.
हा असा पल्लू येते
वाव, आणि असा
आणि हा असा ब्लाऊज. ही 1250 ची तुम्हाला ऑफर रेटला बसणार आहे 849 रुपये.
तो साडी बघू शकताय आपण 1250 ची डायरेक्ट 849 ला तुम्हाला साडी भेटणार आहेत. ह्या छान आपले डिझाईन आहेत.
Blouse piece
blouse piece बघू शकताय आपला ब्लाऊज पीस मध्ये कलर वगैरे खूप छान आहे. यात कलर ह्यांच्या गोडाऊन मध्ये भरपूर आहे, तर लवकरात लवकर खरेदी करा.
आपल्या बघू शकताय. हे आपण आता सॅम्पलला डिस्प्लेला दाखवतोय.
आपल्या परिधान कलेक्शन यांच्या शॉप मध्ये स्टॉक भरपूर आहे. थोडे आपण सॅम्पल घेतलेले आहेत. यांचा स्टॉक आपल्या ह्यांच्या गोडाऊन मध्ये भरपूर आहे, तर लवकरात लवकर खरेदी करा आपल्या परिधान कलेक्शन यांच्या शॉपमध्ये.
कलेक्ट
त्यांचा फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर दिलेला आहे आणि पत्ता आपल्या कॅप्शन मध्ये. चला तर मैत्रिणींनो, परिधान कलेक्शन यांच्या शॉपमध्ये 30 ते 70% डिस्काउंट आपल्या ऑफरमध्ये सेल चालू झाला आहे.
झालं. आता काय राहिले?
तर लवकरात लवकर परिधान कलेक्शन यांच्या शॉपला व्हिजिट करा. चॅनेलला न्यू असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.